नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रुपाली आणि मी राहते जर्मनीमध्ये. 2023मध्ये आज मी या माझ्या यूट्यूब चॅनलला सुरुवात केलेली आहे. आज आहे मकर संक्रांती, जो इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण, जो येतो पौष महिन्यामध्ये. तर आज तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. व्हर्च्युअली का होईना पण आपण आज एकमेकांना भेटतो आहे. आज माझ्या या चॅनलची सुरुवात होती आहे. तर आजपासून जर्मनीबद्दल आणि इथल्या काही गोष्टींबद्दल, इथली लाईफ कशी असते, इथलं कल्चर कसं असते, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत डेली लाईफमध्ये शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी खूप काही गप्पा मारणार आहे. तर जेव्हा आपण भारतामध्ये असतो तर खूप सगळे सण खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केले जाते. ती दिवाळी असो, पोळा असो किंवा होळी असो, सगळे सेलिब्रेशन खूपच छान पद्धतीने विथ फॅमिली आपण सेलिब्रेट करतो. पण इथे जेव्हा येतो, भारताच्या बाहेर जेव्हा आपण राहतो, तर बरेचदा ना सगळ्या सणांना खूप मिस करतो. पण फक्त मिस करून होत नाही ना, इथे पण आम्हाला सेलिब्रेशन करायची इच्छा होते. तर थोडक्यात का होईना आम्ही इथे सगळे सण सेलिब्रेट करतो. तर भारतीय संस्कृती आणि भारतीय फेस्टिवल्स जे आहेत त्याचा खूप मोठा अभिमान आहे सगळ्यांना आणि सगळीकडे खूप कौतुक केलं जाते. प्रत्येक स्टेट वाईज जे आहे सेलिब्रेशन वेगळं असतं, सण खूप वेगळे असतात, संस्कृती खूप वेगळी आहे, पण खूप व्हॅल्युएबल संस्कृती आहे. आता जरी आम्ही भारतात नाही आहे तरी पण आम्ही आमची संस्कृती जपतो, तिथल्या व्हॅल्यूजला आम्ही इम्पॉर्टन्स देतो. तर आम्ही जेव्हा पण सण असतात तर थोडक्यात का होईना सेलिब्रेशन मात्र नक्की करतो. जसं की मराठी नवीन वर्ष, ज्याला आपण गुढीपाडवा असं म्हणतो, तो सुद्धा सण आम्ही खूप छान पद्धतीने करतो. गणेश फेस्टिवल असो, नवरात्री असो, दिवाळी असो, होळी, पोळा, कोणतेही सण असेल ते आम्ही इथे छान पद्धतीने सेलिब्रेट करतो. घरीच नाही तर इथे मराठी मित्रमंडळसुद्धा आहे आणि बाकीसुद्धा इंडियन कम्युनिटी आहे. ते फेस्टिवल ऑर्गनाईज करतात, सगळ्या इंडियन कम्युनिटीला एकत्र करून ते सेलिब्रेशन करायचा प्रयत्न करतात आणि खरंच खूप मज्जा येते. तर त्याचप्रमाणे संक्रांतीचा सणही इथे छान पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे, पण तो नेक्स्ट सॅटर्डे आहे. तर तेही सेलिब्रेशन कसं आहे, काय आहे, मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आज मी काय काय केलेलं आहे ते मात्र मी तुम्हाला नक्की दाखवते. तर सगळ्यात अगोदर मी दाखवते की मी माझी तयारी कशी केलेली आहे. मकर संक्रांती आली तर काळा रंग हा मात्र असतोच, काळ्या रंगाला खूप महत्त्व दिले जाते. तर माझ्या पहिल्या मकर संक्रांतीच्या दिवशी मला माझ्या माहेरहून ही साडी आलेली होती, ती आज मी घातलेली आहे. आणि माझी पहिली मकर संक्रांत खरंच खूप छान झालेली आहे. त्या संक्रांतीचे फोटोज मी नक्की तुम्हाला शेअर करते.
तुम्ही फोटोजमध्ये बघू शकता, खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलं होतं आणि सगळे फॅमिली मेंबर्स आले आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून असं खूप छान मज्जा केली. तर खरंच खूप छान प्रोग्राम झालेला माझा.
तर ही आठवण म्हणून माझ्याकडे एक आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये गोल्डन कलरचा काठ आहे आणि त्यात दोन कलर आणखी ॲड झाले, रेड अँड ऑरेंज कलर. आणि सोबत मी काळ्या कलर आणि गोल्डन कलरच्या मॅचिंग बँगल्स घातलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता याचा पदरसुद्धा फार सुंदर आहे, गोल्डन कलरचं सगळं असं वर्क केलेलं आहे. फारच सुंदर साडी आहे ही, मला फारच आवडते आणि म्हणून मी जर्मनीला घेऊन आली होती.
तर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालतात. काळ्या रंगानंतर येतं तिळगुळाचं महत्त्व. तर मी तिळगुळसुद्धा घरी बनवलेलं आहे. तर चला मग आपण जे काही मी नैवेद्य बनवलेलं आहे ते देवाजवळ ठेवूया आणि तिळगुळ मी कसं बनवलं म्हणजे त्याचं साहित्य कुठून आणलं ते सुद्धा मी दाखवते.
तर आता मी हे मुरमुरे घेतले आहे. इथले मुरमुरे ॲक्च्युली हे गव्हाचे आहे आणि खरंच हे खूप हेल्दी असतात आणि खूप टेस्टी पण लागतात. छान याच्यामध्ये कांदा आणि टमाटर चॉप करून टाकलं तर खूप मजा येते. आणि तुम्ही इथं बघाल तर फ्लॅक्सीड्स पण आहे, म्हणजे जवस. आणि मला घ्यायचे होते तीळ, तर तुम्ही ते तीळचं पॅकेट बघा. हे 500 ग्रॅम आहे, 4.5 युरो पर kg, म्हणजे अराउंड 400 रुपीज पर kg. इंडियाला काय रेट आहे सेसमी सीड्सचा मला नक्की कळवा.
तर तीळ मी कुठून घेतले तुम्ही बघितलंच. आणि गूळ जे आहे ते मी इंडियन स्टोअरमधनं आणलेलं आहे. इथे इंडियन स्टोअर पण असतात, त्याच्यामुळे जे इंडियन जेवण आपण बनवतो त्यासाठी लागणारे सगळे साहित्य इथे अवेलेबल असतात. काहीच असा प्रॉब्लेम होत नाही, फक्त थोडं महाग असतं, बाकी काही नाही. तर आता हे तुम्ही ताट बघू शकता आणि यात आहे तिळगूळ, चिरंजी आणि इथे हळदी कुंकवाची कोयरी. तर अशा प्रकारचं माझं हे असं गोड रेड कलरचं ताट आहे. लास्ट टाईम मी जेव्हा इंडियाला गेली होती माझ्याकडे थोडा वेळ होता, त्याच्यामुळे हे मी ताट बनवलं घरी. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. तर हे झालं तिळगुळ. आता मी स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आज खास बनवली आहे तिळगुळाची पोळी, त्यावर मी तूप ठेवलेलं आहे. त्याच्या खाली एक भाकर आहे तीळ लावलेली, बाजरी नाचणीची मिक्स ग्रेन एक भाकर आहे. त्यानंतर इथे मिक्स व्हेजिटेबल्स आहे, त्याच्यामध्ये वांगं, दोडकं, गाजर आणि टोफूसुद्धा मी घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे आहे कढी आणि जेव्हा मसाला राईस असतो तेव्हा कढी ही असलीच पाहिजे. फारच छान असं कॉम्बिनेशन असतं हे दोन्ही पदार्थांचं. तर अशा प्रकारे मी एक छोटासा मेन्यू बनवलेला आहे, छोटासा असा स्वयंपाक केलेला आहे. तर चला मग आता देवाला मी नैवेद्य. तर अशा प्रकारे मी मकर संक्रांतीची तयारी केलेली आहे. त्यात फक्त एक गोष्ट मिसिंग आहे, ती म्हणजे हळदी कुंकू. तर मी सांगितल्याप्रमाणे पुढच्या सॅटर्डेला मी मैत्रिणींना भेटणार आहे आणि वाण जे म्हणतो आपण, भेटवस्तू जी म्हणतो, ती मी आणलेली आहे इंडियावरूनच आणि ती आहे कानातले. तर लग्नानंतरची माझी तिसरी मकर संक्रांत आहे. तर असं मानलं जातं की लग्न झाल्यानंतर 5 वर्ष सुवासिनीला ज्या गोष्टी लागतात त्यापैकीच काही भेटवस्तू द्यायच्या. तर मी सुंदरसे असे कानातले आणलेले आहे, ते सुद्धा मी पुढच्या सॅटर्डेला तुम्हाला नक्की दाखवेल. तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सिटी वाईज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मकर संक्रांती सेलिब्रेट केल्या जाते. तुम्ही कोणत्या सिटीमधनं ही व्हिडिओ बघत आहात मला नक्की कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने तुमची मकर संक्रांती सेलिब्रेट करतात ती सुद्धा मला कॉमेंट करून नक्की कळवा. तर अशा प्रकारे मी घरगुती पद्धतीने माझी मकर संक्रांत सेलिब्रेट केली. तर पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी जर्मनीबद्दल नक्की तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेल.
तर चॅनलसोबत नक्की कनेक्टेड राहा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मला सपोर्ट करायसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा ही व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना पण कळेल की जर्मनीमध्ये एक भारतीय मुलगी, मराठी मुलगी आपली मकर संक्रांत कशा पद्धतीने सेलिब्रेट करते. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या आणि आपण लवकरच भेटूया.